नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्येष्ठ पत्रकार Nikhil Vagle यांच्या गाडीवर सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरामध्ये भ्याड हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचा आम्ही प्रथम निषेध करतो. एक पत्रकार म्हणून Nikhil Vagle यांच्यावर जो काही हल्ला झाला तो लोकशाहीवर हल्ला आहे असं मानणाऱ्यातले आम्ही आहोत. पण म्हणून Nikhil Vagle यांच्या सगळ्याच मताशी आम्हीच काय, परंतु बहुतांश पत्रकार सहमत असतील असं नाही. Nikhil Vagle यांना कायम वादग्रस्त बोलायचं, वादग्रस्त विधानं करायची, वादग्रस्त लिहायचं ही सवयच लागलेली आहे. त्यांची खुमखुमी काही जिरत नाही. अनेकांनी त्यांना प्रसाद दिला, अनेकांनी त्यांना बडवून काढलं, तुडवून काढलं, तरी देखील Nikhil Wagleची खुमखुमी जिरायला तयार नाही. फार म्हणजे आपण जेव्हा लहान होतो किंवा आताही एखादं मुलगा जर का मूल घरामध्ये जर का खूप खोड्या करत असेल, व्रात्यपणा करत असेल, उलट बोलत असेल, गोंधळ घालत असेल, सगळं सामान इकडे तिकडं स-, पसारा करून ठेवत असेल, तर आई त्याला यथेच्छ प्रसाद देते. पण आजी आजोबा किंवा शेजार पाजारचे लोक नेहमी एक उदाहरण देतात की अगं त्याला सारखं सारखं जर का मारलंस तर तो कोडगा होईल. कोडगा या शब्दाचा अर्थ काय की तुम्हाला त्याला माहीत असतं की आपण हा गोंधळ केला की आपल्याला रट्टे बसणार आहेत, आपल्याला चार फटके बसणार आहेत, त्यामुळे त्याला त्याचं काहीच वाटत नाही. Nikhil Wagleची सध्या ही अवस्था झाली आहे का याचा विचार त्यांनी करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी शिवसेनेच्या काळापासून ते आत्ताच्या महायुती सरकारच्या काळापर्यंत गेल्या वीस पंचवीस वर्षात Nikhil Wagleंनी अनेक वेळा रट्टे खाल्लेले आहेत, हल्ले त्यांच्यावर झालेले आहेत, अनेक हल्ले त्यांनी पचवलेत असं त्यांचं म्हणणं आहे. या हल्ल्यातूनही ते सुखरूप बाहेर पडले असं त्यांनी काल देखील स्टेटमेंट केले. म्हणजे तुम्हाला विरोध करायचा आहे एखाद्या, अ, पक्षाच्या ध्येय धोरणांचा किंवा सत्ताधाऱ्यांचा विरोध करायचा आहे, त्यांनी जे निर्णय घेतले त्याचा विरोध करायचा आहे, सरकारी जे काही दिरंगाई आहे, दप्तर दिरंगाई आहे किंवा सरकारचे जे काही लोकशाही विरोधी निर्णय आहेत, लोकशाही पायदळी तुडवणारे निर्णय आहेत, त्यावर तुम्ही जरूर टीका करा. आम्ही देखील सरकारच्या निर्णयांवर जे पटत नाहीत किंवा जे लोकहितवादी नाही आहेत अशा निर्णयावर जरूर जरूर टीका करतो. पण टीका करण्याचा सुद्धा एक स्तर असतो. तुम्ही पत्रकार आहात, तुमच्याकडून लोकांना कडक भाषा अपेक्षित आहे, पण म्हणून तुम्ही जर का शिवीगाळ करणार असाल किंवा तुम्ही जर का मनाला वाटेल ते बडबड करणार असाल, तुम्ही कुणालाही जर का दंगेखोर म्हणणार असाल, देशद्रोही म्हणणार असाल, तर कोण खपवून घेणार आहे? आजकाल लोकांच्या भावना ह्या एवढ्या संवेदनशील झालेल्या आहेत किंवा संवेदना एवढ्या जागृत आहेत की तुम्ही जर का सोशल मीडियावर तुमचं मत किंवा एखाद्या फोटोवर एखादी इमोजी जरी टाकली तरी सुद्धा लोकांच्या भावना दुखावतात. मग Nikhil Vagle तर थेटपणे माजी उपमुख माजी पंतप्रधान आणि विद्यमान पंतप्रधान या लोकांवर आक्षेपार्ह बोललेले आहेत. लालकृष्ण अडवाणी आणि नरेंद्र मोदी यांच्याबद्दल त्यांचं जे विधान आहे ते पत्रकार म्हणूनच काय पण भारताचा नागरिक म्हणून देखील बुद्धीला न पटणार आहे. तुम्ही एखाद्या देशाच्या पंतप्रधानाबद्दल जर का असं आक्षेपार्ह विधान करणार असाल तर तुमच्यावर कारवाई होणारच. म्हणजे जर का समजा निखिल वागळेची जी काय म्हणायचं स्मरणशक्ती ही दांडगी आहे, त्यांनी जो थयथयाट केला की त्यांच्या विरुद्ध पुण्यामध्ये जो एफ आय आर झाला, त्यांना पुण्यामध्ये कार्यक्रम करण्यापासून पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न केला, त्यावर थयथयाट केला, ते अजूनही थयथयाट करतील. पण निखिल वागळेंना कदाचित विसर पडला असेल, उबाठा गटाचे प्रमुख आणि महाविकास आघाडीचे गटनेते उद्धव ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांनी एक आक्षेपार्ह विधान मुख्यमंत्र्यांबद्दल केलं होतं. त्यामुळं नारायण राणेंना अटक करण्यापर्यंत पोलिसांची मजल गेली होती. मग जिथं एका मंत्र्याला, माजी मुख्यमंत्र्याला, विद्यमान मंत्र्याला जर का सरकार अटक करू शकतं तर वागळे हे तर पत्रकार आहेत, असतील संपादक, यूट्यूबला त्यांच्या लाखो फॉलोअर्स असतील, पण ते जर का असं काहीही बरळणार असतील तर त्याचा प्रसाद त्यांना मिळणारच. मग वागळे हे बोलताना किंवा बरळताना याचा विचार करत नाहीत का? तेव्हा ते सरकारच्या ध्येय धोरणावर टीका करतात, मी कुणाला भीत नाही, माझ्यावर किती हल्ले झाले तरी मी पचवायला तयार आहे. मग पचवा, पण तुमच्यावर हल्ला झाल्यानंतर तुम्ही पत्रकारितेचं जे कवच घालण्याचा प्रयत्न करताना किंवा जे कातडं पांघरण्याचा प्रयत्न करताना ते चुकीचं आहे. कुठल्याही पत्रकाराला उठसूट मारहाण करतात कार्यकर्ते किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते मारहाण करतात, अशातला भाग नाहीये. ठीक आहे, त्यांच्यावर जो हल्ला झालाय तो व्हायला नाही पाहिजे, ते असो किंवा कुठलाही पत्रकार असो, अशा पद्धतीनं त्याचं तोंड बंद करता येणार नाही. पण पत्रकारांनी देखील बोलताना लिहिताना या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. तुमचाच मुद्दा जर का खरा असेल, तुमची टीका जर का खरी असेल तर कुणीही तुमच्या अंगावर येऊ शकत नाही. हा आजपर्यंतचा आमचा अनुभव आहे. म्हणजे ज्या बीडला बिहार म्हटलं जात होतं त्या बीडसारख्या ठिकाणी, म्हणजे इथं मुंडे आहेत, क्षीरसागर आहेत, अनेक दिग्गज राजकीय घराणी आहेत आणि या ठिकाणचा व्हायलन्स जो आहे तो मोठा म्हणजे मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात गाजलेला आहे. परंतु तरी देखील आजपर्यंत एकाही राजकीय पुढाऱ्याकडून, राजकीय कार्यकर्त्याकडून साधा धमकीचा फोन देखील आम्हाला आलेला नाही.
आम्ही निखिल वागळेंशी स्वतःची तुलना करतोय असा जर का तुमचा समज असेल तर बिलकुल डोक्यातून काढून टाका. आम्हाला गरजही नाहीये त्यांच्या बरोबरीनं उभा राहण्याची किंवा त्यांच्या बरोबरीनं स्वतःला ठेवण्याची. ते आहेत, मोठे असतील, त्यांचे विचार, त्यांचे मांडण्याची पद्धत ही देखील वेगळी आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे, राजकीय पुढारी असो, प्रशासनातील अधिकारी असो किंवा पत्रकार असो, कुणीही जर का देशाच्या सर्वोच्च नेत्याबद्दल किंवा देशाच्या सर्वोच्च पदावर जी व्यक्ती विराजमान आहे, तुमचं त्याचं पटत असो की नसो, पण तो माणूस त्या खुर्चीवर विराजमान आहे, त्याच्याबद्दल बोलताना थोडासा संयम बाळगला पाहिजे, सतत विवेक बुद्धी जागरूक ठेवली पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं वागळे बडबडले तर वागळेंना या पद्धतीनं जर का शिक्षा होणार असेल किंवा हे होणार असेल तर त्याचं समर्थन करता येणार नाही, पण वागळे जे बोलले त्याचं देखील समर्थन होऊ शकत नाही. ज्या कार्यक्रमासाठी वागळे हे आले होते त्या कार्यक्रमाचा हेतू तरी काय? निर्भय बनो नावाची एक जी संघटना किंवा संस्था आहे त्या माध्यमातून ते जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा अनेक संघटना आहेत, अनेक स्वयंसेवी संस्था आहेत ज्या सरकारच्या ध्येय धोरणावर चुकीच्या पद्धतीवर टीका टिप्पणी करतात, त्याला सरकारकडून असाही विरोध होत नाही. ठीक आहे, सरकारचे जे कोणी लाभार्थी असतील किंवा सरकारी सरकारवर जे बसलेले सत्ताधारी पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते असतील ते जर का विरोध करत असतील तर तो त्यांचा वैचारिक विरोध म्हणा किंवा त्यांच्या नेत्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केलेलं त्यांना पटत नसेल म्हणा, म्हणून ते जर का विरोध करत असतील तर तो निर्भय बनवला विरोध होता. निखिल वागळेंना विरोध असण्याचं कारणच नव्हतं. पण Nikhil Vagle यांनी लालकृष्ण अडवाणी आणि नरेंद्र मोदी या दोन व्यक्तींबद्दल स्वतःच्या मनातील आकस बाहेर काढला आणि मग तो आकस बाहेर काढल्यानंतर त्यांना ते ज्या पद्धतीनं बोलून गेले किंवा त्यांना ज्या पद्धतीनं बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यांना ज्या पद्धतीनं कृती करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यांना ज्या पद्धतीनं लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यांना ज्या पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तसं इतरांनाही आहे. आणि त्यामुळं हल्ल्याला जर का प्रतिहल्ला झाला असेल तर हे वागळेंनी देखील समजून घेतलं पाहिजे. वागळेंना झालेल्या हल्ल्याचं समर्थन होऊ शकत नाही, पण वागळे जे बोलले त्याचं तरी समर्थन कसं केलं जाऊ शकतं? वागळेंना बोलण्याचा अधिकार आहे, म्हणून तुम्ही स्वैराचारी झाल्यासारखं जर का बोलणार असाल तर ते मान्य होणार नाही. वागळे हे खूप हुशार आहेत, अभ्यासू आहेत, त्यांचे अनेक कार्यक्रम हे अनेक मुलाखती किंवा अनेक यूट्यूबवरचे त्यांचे जे विश्लेषण आहे त्यामुळे सरकारचं देखील डोळे उघडलेले आहेत. पण थोडासा विचार पत्रकार म्हणून त्यांनी करायला पाहिजे. अनेक पत्रकार जे ज्युनियर पत्रकार आहेत ते वागळेंसारख्यांना कडं पाहून पत्रकारितेच्या क्षेत्रात येण्याचा प्रयत्न करतात, पण आपण काय बोलतो, कुठं बोलतो आणि त्याचे परिणाम काय होणार आहेत याचा विचार प्रत्येकानं करायला पाहिजे. बोलून गेल्यानंतर विचार करण्यापेक्षा बोलण्या अगोदर जर का विचार केला, विचार करून जर का बोललं तर निश्चितपणे त्याचा समाजाला देखील दुष्परिणाम जाणवत नाही, एवढंच सांगावंसं वाटतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.